आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कृष्णामाईच्या निळ्याशार डोहात उमटली चैतन्याची वलय; भिलवडी घाटावर हळदी-कुंकवाचा बदकांचा राजेशाही थाट. दक्षिण वाहिनी कृष्णामाईचा तो संत आणि नितळ डोह, काठावर विसावलेलं प्राचीन घाटाचं देखणं रूप आणि सूर्यकिरणांच्या स्पर्शाने पाण्यावर विखुरलेली लाखो हिरे माणकांची नक्षी, अशा या प्रसन्न वातावरणात सध्या भिलवडीचा घाट एका अलौकिक सौंदर्याने न्हाऊन निघाला आहे. या सौंदर्यात भर पडली आहे ती म्हणजे कृष्णामाईच्या कुशीत खेळणाऱ्या हळदीकुंकू बदकांच्या राजेशाही विहाराची. ही बदके म्हणजे भारतीय उपखंडातीलच मूळ रहिवाशी असलेली स्पॉट बिल्ड डक. चोचीच्या टोकावर असलेला पिवळा रंग आणि चोचीच्या मुळाशी असलेले दोन लाल ठिपके जणू लावलेल्या हळदी कुंकवासारखे भासतात. म्हणूनच या पक्षाला मराठीत हळदी कुंकू बदक म्हणून ओळखलं जातं. कृष्णेच्या विशाल पात्रात ही देखणी बदके जेव्हा थव्याने शिरतात, तेव्हा त्यांच्या हालचालींमधून संथ पाण्यावर चैतन्याची नाजूक वलय उमटू लागते. चोचीवर ल्यायलेल्या निसर्गदत्त टिळा आणि अंगावरची नक्षीदार राखाडी पिसे घेऊन ही बदके जेव्हा संथपणे पोहतात, तेव्हा त्यांच्या मागे उमटणारे रुपेरी तरंग जणू नदीच्या वस्त्रावर विणलेली नाजूक नक्षीच भासते. विशेष म्हणजे या बदकांचे नदीपात्रात असणं हे केवळ सौंदर्याचे प्रतीक नसून ते कृष्णामाईच्या आरोग्याचेही लक्षण आहे. पर्यावरणशास्त्रात या बदकांना प्रदूषणाचे नैसर्गिक इंडिकेटर मानलं जातं. ज्या ठिकाणी पाण्याचा दर्जा घसरत असतो आणि जलीय परिसंस्था प्रदूषित होते, अशा ठिकाणी या बदकांचा वावर पाहायला मिळतो. त्यामुळे भिलवडी घाटावरील त्यांची उपस्थिती ही नदीची स्वच्छता आणि शुद्धतेसाठी अलर्ट देत आहे. कधी शांतपणे तरंगावर स्वार होत एकमेकांशी हितगुज करणारी, तर कधी अचानक पाण्यात सूर मारून लहरींना लडीवाळ स्पर्श करणारी ही बदके पोहताना वेळेचे भान हरपते. त्यांच्या पंखांच्या फडफडाटातून आणि हलक्या आवाजातून जणू निसर्गाचे देखणे संत संगीतच नदीपात्रात गुंजत आहे.
ही बदके केवळ पक्षी नसून ती या नदीच्या परिसंस्थेचा आणि संस्कृतीचा अविभाज्य भाग आहेत. त्यांच्या या मुक्त वावरामुळे भिलवडीच्या घाटाचे सौंदर्य अधिकच जिवंत झालं आहे. दिवसभर उन्हात जेव्हा ही बदके पात्रात संथपणे तरंगतात, तेव्हा पाण्याच्या प्रत्येक हालचालीगणिक उमटणारे वर्तुळाकार तरंग घाटावरच्या शांततेला एक वेगळीच लय देतात. भिलवडी अंकलखोप पुलावरून ये-जा करणारे तसेच घाटावर येणारे नागरिक या विलोभनीय दृश्याकडे पाहत तासनतास थबकत असून निसर्ग आणि मानवतेच्या या अनोख्या नात्याला कृष्णामाईची ही लेकूरवाळी रूपं अधिकच समृद्ध करत आहेत.